मंडळी, आज मी घेऊन आले थंडीच्या दिवसांसाठी एक खास पौष्टिक रेसिपी, डिंकाचे लाडू. हे लाडू फक्त चवीलाच चांगले नाहीत तर शरीराला ताकद आणि ऊब देणारे आहेत. चला तर मग खूप वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे डिंकाचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात यामध्ये महत्त्वाचा घटक तो म्हणजे खारीक लागणार आहे. तर मी काळ्या खारकेची तयारच पूड घेतलेली आहे. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये तुम्हाला अगदी सहज ही खारीक पूड मिळेल. इथे मी वाटीने हे सर्व साहित्य मोजून घेतलेले आहे आणि याचं वजनी प्रमाणसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर इथे मी 5 वाट्या खारीक पूड घेतलेली आहे. जर तुम्हाला खारीक पूड सहज मिळणार नसेल तर तुम्ही मोठी जी आपली खारीक आहे त्यातल्या बिया काढून त्याची खारीक पूड कशी करायची याचाही व्हिडिओ मी आधी केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, नक्की बघा. उन्हात खारीक न वाळवता सुद्धा तुम्ही ही खारीक पूड तयार करू शकता. आता 5 वाट्या खारीक पूड घेतलेली आहे, त्यासाठी मी 2.5 वाटी खोबरं घेतलेलं आहे. खोबरं असं जाडसरच किसून घेतलेलं आहे. गरज वाटली तर मिक्सरला थोडं आपण बारीक करून घेऊ शकतो. त्यानंतर 1 वाटी मी काजू घेतलेले आहेत, 1 वाटी बदाम घ्यायचे. तुमच्या आवडीनुसार अजून तुम्ही ड्रायफ्रूट ॲड करू शकता. यामध्येच आता मी अर्धी वाटी डिंक घेतलेला आहे. हा खाण्याचा डिंकसुद्धा किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज मिळतो. हा डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे. अर्धी वाटी बेदाणे घेतलेले आहेत. आता आपण कढई ठेवूया. कढईमध्ये 2 चमचे मी तूप घेतलेलं आहे. तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये ही जी खारीक पूड आहे ती आता मी भाजून घेणार आहे, म्हणजे हलकीशी गरम करून घेणार आहे. ही पॅकेटमधली तयार खारीक पूड असल्यामुळे याला थोडासा खूप दिवसांचं पॅकिंग केलेलं असतं, म्हणून थोडासा वास जावा आणि छान असा खमंगपणा यावा लाडूला, यासाठी ही खारीक पूडसुद्धा तुपामध्ये हलकीशी भाजून घेणार आहे. नाही भाजून घेतली तरीही चालेल, पण असं भाजून घेतल्यामुळे लाडूमध्ये एकदम छान अशी टेस्ट येते, खमंगपणा येतो किंवा पॅकिंगचा जो काही वास असेल तो सुद्धा अगदी निघून जातो. खारीक पूड आपण काढून घेऊया आणि यानंतर आपण जे किसून घेतलेलं खोबरं आहे ते सुद्धा सगळं घालून घेऊया. खोबऱ्यामध्ये ऑलरेडी तेल असतंच, त्यामुळे इथे मी एक्स्ट्राचं तूप घातलेलं नाही आहे. खोबरंसुद्धा मंद आचेवरती, मध्यम ते मंद आचेवरती आपल्याला छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा खूप आपल्याला रंग बदलायचा नाही आहे. हे बघा, छान असं कुरकुरीतसुद्धा झालेलं आहे खोबरं आणि हलकासा रंग बदललेला आहे. छान असा वास सगळीकडे दरवळतोय. आता हे खोबरंसुद्धा आपण इथे काढून घेऊया. खोबरं भाजून झालेलं आहे, खारीक आपण थोडीशी भाजून घेतलेली आहे. यानंतर आपण जे ड्रायफ्रूट घेणार आहे जसं की बदाम आणि काजू, हे सुद्धा आपण थोड्याशा तुपामध्ये इथे गरम करून घेऊया.
बदामातील व्हिटॅमिन ई जे असतं ते आपल्या त्वचेला आणि केसांना खूप फायदेशीर असतं. त्यामुळे आपले केस मऊ बनतात आणि त्वचा छान अशी सॉफ्ट होते. त्यामुळे बदाम, काजू नक्की घाला. खोबरं जाडसरच किसून घेतलेलं, त्यामुळे मिक्सरमध्ये जरा ऑन ऑफ करत फिरवून घेतलं आणि यामध्ये घालून घ्यायचं आहे. यानंतर आता आपण काजू भाजून घेऊया. काजूमुळे आपला मूड सुधारतो आणि आनंद वाटतो, त्यामुळे अधूनमधून काजू खाणंसुद्धा आपल्या शरीराला फायदेशीर आहे. आता थोडंसं जास्त तूप घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण डिंक घालून घेऊया. थोडा थोडा डिंक घालायचा आहे आणि मध्यम ते मंद आचेवरती चांगला फुलेपर्यंत डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे. खूप जास्त मोठ्या आचेवरती तळायचं नाही आहे, कारण तूप पटकन तापलं जातं आणि ते जळू शकतं. त्यामुळे इथे तुपाचे कडवट चव लागू शकते लाडूमध्ये आणि हा डिंक चांगला फुलला जात नाही, आतून कच्चा राहू शकतो. म्हणून मध्यम ते मंद आचेवरती डिंक चांगला फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने डिंक छान असा फुलला गेलेला आहे. आता हलकासा थंड करून घ्यायचा आणि मिक्सरमध्ये याची चांगली पूड करून घ्यायची आहे. तर हे बघा, डिंकाची सुद्धा अशी छान पूड करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण काजू, बदाम सगळ्या ह्याची चांगली पूड करून घेतलेली आहे. काही थोडेसे तुकडेसुद्धा घालू शकता. यानंतर आपल्याला 2 वाटी चिरलेला गूळ इथे घालून घ्यायचा आहे. थोडा अजून जास्तीचं तूपसुद्धा घालून घ्यायचं आहे. तूप, गूळ आणि त्यामध्ये 2 चमचे पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी यापेक्षा जास्त घालायचं नाही आहे, गूळ पटकन विरघळला जातो. आणि हे बघा, गूळ फक्त विरघळून घ्यायचा आणि या मिश्रणाला अशी उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण हलकंसं थंड होऊ द्यायचं आणि मग घालून घ्यायचं आहे. तर हे बघा, गुळाचा आपल्याला इथे पाक करायचा नाही आहे. तर अशा पद्धतीने हे तयार झालेलं आपलं हे मिश्रण आहे, ते या सगळ्या घटकांमध्ये घालून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपण सगळं एकत्र करून घेतले. त्यामध्ये आता जायफळ, वेलची आणि सुंठपूड घालून घ्यायची आहे. थंडी आहे तर सुंठपूड आणि गुळाचा पदार्थ आहे म्हणून सुंठ आणि जायफळ पूड नक्की घाला, खूप छान चव लागते. आता हे सगळं आपण एकत्र करून घ्यायचं आहे आणि यामध्ये हा जो पाक नाही म्हणता येणार, गुळाचं हे जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने थोडंसं आपल्याला हे मिश्रण गरम गरमच घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर चमच्याने हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. आणि गरम असतानाच आपल्याला हे लाडू बांधून घ्यायचे आहेत, म्हणजे चांगले वळता येतात. थंड झाल्यानंतर जर लाडू वळता येत नसतील त्यावेळेला थोडं तूप गरम करून यामध्ये घालायचं, म्हणजे लाडू छान वळता येतात.
आता ही जी आपण खारीक पूड घातलेली आहे त्यामध्ये सुद्धा नैसर्गिक साखरेचं प्रमाण असतं, त्यामुळे लाडूमध्ये तुम्ही गुळाचं प्रमाण थोडंफार कमी करू शकता. आणि हे जे नैसर्गिक साखरेचं खारकेमधलं प्रमाण आहे त्यामुळे आपल्या शरीराला तत्काळ ऊर्जा मिळते. थंडीत शरीरातला जो थकवा असतो, कमजोरी असते तीसुद्धा कमी होते. खारीक पूड आणि खोबरं यामुळे स्नायू मजबूत राहतात, लोह आणि फॉलिक ॲसिडमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ होते. यामध्ये आपण जे बेदाणे घेतले ते सुद्धा घालून घेतलेले आहे, त्यामुळे रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण बऱ्यापैकी वाढतं. खोबऱ्यामध्ये जे फॅटी ॲसिड्स असतात त्यामुळे मेंदूच्या कार्यक्षमतेत वाढ होऊन एकाग्रता वाढते. त्यामुळे लहान मुलांना देण्यासाठी सुद्धा हा लाडू खूप पौष्टिक आहे. खोबऱ्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम असतं, त्यामुळे हाडं, दात मजबूत होतात. खोबऱ्यातील फायबरमुळे सुद्धा पचनक्रिया सुधारते. तर अशा पद्धतीने आता आपण हे सगळे लाडू असे बांधून घेऊया. हे लाडू एकसारखे व्हावेत म्हणून एका हाताच्या मुठीमध्ये जेवढं मिश्रण बसेल तेवढं असं घ्यायचं आणि दाबून घ्यायचं. त्यानंतर दोन्ही हाताने हे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर ह्या सगळ्या पदार्थांमध्ये नैसर्गिक तेल असतंच, त्यामुळे त्वचेला या ओलावा मिळतो. थंडीमध्ये जी त्वचा कोरडी पडते तो कोरडेपणा कमी होऊन केस आणि त्वचा आपली छान चमकते. तर अशा पद्धतीचे हे डिंकाचे लाडू तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल आणि उपयुक्त वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मस्त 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 रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.